नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण बेसनचा वापर न करता खमंग आणि खुसखुशीत आळूवडी कसे करतात ते पाहणार आहोत. आळूवडी करण्यासाठी मी बेसन पीठ न वापरता हरभऱ्याची डाळ भिजत घालून त्याची पेस्ट करून करणार आहे. पेस्ट करून ही पेस्ट आपण आळूच्या पानांना लावून करणार आहे. तर ह्यासाठी मी एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. ही स्वच्छ धुवून 5 ते 7 तास भिजत ठेवते. आणि आळूची 4 पानं, मोठी 4 पानं घेतलेली आहेत. आता ही डाळ स्वच्छ धुवून 4 ते 5 तास भिजत ठेवते. 4 ते 5 तास आपण डाळ भिजत ठेवलेली, डाळ चांगली भिजलेली आहे. एका सहज अशी डाळ तुटली जाते. आता ह्याच्यातील पाणी काढून पाणी निथळून घेतले आणि ही डाळ मिक्सरला ह्याची पेस्ट करून घेते. हरभऱ्याची डाळ मिक्सरमधून वाटून घेतलेली आहे, एकदम स्मूथ अशी पेस्ट करून घेतलेली आहे. आता ह्यामध्ये आलं लसूण मिरची पेस्ट करून घेतलेली आहे, ओवा घेतलेला आहे थोडंसं, हे घालते ह्यामध्ये. अर्धा चमचा हिंग. हे पचायला जड असतं, त्यामुळे गॅसेचा वगैरे त्रास होऊ नये म्हणून आपण हिंग घातलेला आहे, ओवाही घातलेला आहे. आता अर्धा चमचा सोडा घालते. अर्धा चमचा हळद, 1 चमचा मीठ. आता हे सर्व मिक्स करून घेते मी. आळूवड्या वाफून घेण्यासाठी मी हे चाळण घेतलेले आहे. ह्या चाळणीला आधी मी तेल लावून घेते, म्हणजे आळूवड्या चिकटणार नाहीत. आता ही तेल लावलेली चाळण बाजूला ठेवते. त्यानंतर आपण आळूच्या पानांना हरभऱ्याच्या डाळीची जी पेस्ट करून घेतलेली आहे ती लावून घेऊया. आळूवडीवर बेसनचं बॅटर, हरभऱ्याच्या डाळीचं आपण डाळीची पेस्ट करून घेतलेली आहे, त्या आळूवडीवर लावून घेणार आहे. आळूवड्या खाल्ल्याने घसे खवखवण्याचा त्रास होऊ नये म्हणून मी चिंचेचा कोळ घालणार आहे. चिंच भिजत ठेवलेला आहे, त्याचा कोळ काढून घेतलेला आहे. चिंचेचा कोळ घातलेला आहे थोडं. हे सर्व घालून मिक्स करून घेते. ह्या हरभऱ्याच्या डाळीमध्ये आपण आलं लसूण मिरची पेस्ट, ओवा, हळद, मीठ, सोडा सर्व मिक्स करून घेतलेला आहे. आता ही पेस्ट मी ह्या आळूच्या पानांना लावून घेते. तर ह्या आळूच्या पानांचे मागच्या बाजूचे हे जे जाडसर भाग आहे तो काढून घेते मी.
आता ह्याला पेस्ट लावून घेते. ते सगळ्या बाजूनी पेस्ट लावून घ्यायची. आता ह्याचा रोल करून घ्यायचा आहे आपण. रोल करून घेतलेला आहे. आता चाळणीला आपण तेल लावून घेतलेलं आहे. त्या चाळणीवर मी हे ठेवते. बाकीचे पानांना मी असंच लावून घेते. आळूवड्या वाफून घेण्यासाठी मी पातेल्यात पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी चांगलं उकळलेलं आहे. सर्व आळूवड्या रोल करून मी चाळणीमध्ये ठेवलेले आहेत. आता हे मी पातेल्यावर ठेवते. ही चाळण पातेल्यावर ठेवते. 10 मिनटं आपण वाफून घेऊयात. आता ही चाळण पातेल्यावर ठेवलेलं आहे. ह्याच्यावर चाळणांवर झाकण ठेवून 10 मिनटं वाफून घेऊयात वड्या. आळूवड्या 10 मिनटं आपण वाफायला ठेवले होते. आता ताट काढून घेते. आळूवड्या चांगले वाफून झालेले आहेत. आता हे गार झाल्यावर आपण हे कट करून तळून घेऊयात. आळूवड्या रोल करून आपण वाफवून घेतले होते, ते गार झालेले आहेत. आता ह्याचे छोटे छोटे वड्या कट करून घेते. आता ह्याचे वड्या कट करून घेते. असे सर्व रोलचे मी वड्या कट करून घेते. आळूवड्या कट करून घेतलेल्या आहेत. हे असेचही खायला खूप छान लागतात. आता मी हे तळून घेणार आहे. आळूवड्या करण्यासाठी मी गॅसवर कढईत तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं आहे की नाही चेक करण्यासाठी थोडासा गोळा, छोटासा आळूवडीचा तुकडा घालून बघते. तरंगायला लागलं म्हणजे आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता हा गोळा तरंगायला लागला आहे, तेल चांगलं तापलेलं आहे. आता ह्यामध्ये मी आळूवड्या घालून तळून घेते. एक एक वडी तेलामध्ये सोडून तळून घ्यायचं आहे. आता ही एका बाजूने चांगली तळली की मग उलटून घ्यायचं आहे.
वडे एका बाजूने चांगले भाजलेले आहेत. आता हे उलटून घेते मी. चांगले गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आळूवड्या चांगले गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घेतलेले आपण. मस्त असे गोल्डन ब्राऊन कलर आलेले आहेत आळूवड्यांना. आता मी एका डिशमध्ये काढून घेते आणि बाकीच्या वड्याही असेच तळून घेते. आळूवड्या तयार झालेल्या आहेत. मी एका ट्रेमध्ये काढून घेतलेल्या आहे. मस्त अशा खमंग आणि खुसखुशीत आळूवड्या तयार झालेल्या आहेत. असेच नवनवीन आणि छान छान हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.